इथे एक लग्न चालू आहे, सो आम्हाला इन्व्हाइट केलं आहे आणि आम्ही खूप एक्साईट आहोत. शुभेच्छा तर द्यायला आलोच आहोत आम्ही. हे तिघे इथे आल्यामुळे ट्रॅक बदलेल की नाही हे तर तुम्हाला टेलिकास्ट बघितल्यानंतरच कळेल.
मोस्टली आता प्रेग्नंट असल्यावरती एखाद्या बाईला वगैरे विचारायला जातो, पण मोस्टली असं की संग्रामकडनं कळतं, असा बाजूलाच असतो. नाही नाही, हे असं मला खुशबूमुळे माहिती आहे वगैरे सगळं होतं.
मी एक लाईन वाचल्यानंतरच मला कळतं की अच्छा पुढे हे असं असं असेल. हो, तुला कसं माहिती आहे? मी म्हटलं एकदा माझे हे प्रोसेसमधून गेलो आहे मी.
म्हणजे हां,
इथे भांडतायत हे खूप वाच काच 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 काहीतरी भांडणाचा सीन चालू आहे, खूप मोठमोठ्याने ओरडतायत वगैरे वगैरे. आणि बाजूला एक बेड आहे जो फील्डमध्ये नाही, अगदीच दोन पावलांवरती. मी तिथे धाराडूर असतो.
कारण आम्हा सगळ्यांची टीम इतकी छान जमली, इतकं छान बॉन्डिंग झालंय ना की कॉम्बिनेशन सीन म्हटल्यावर ती आम्ही सीनसाठी येतच नाही, आम्ही मज्जाच करतो. म्हणजे प्रोडक्शनवाले आम्हाला येतात, अरे थांबा सीन शूट होतोय.
डायरेक्टरने रोल म्हणेपर्यंत आमची मस्ती चालू असते आणि रोल म्हटल्यानंतर आम्ही कॅरेक्टरमध्ये येतो. हां, रेडी.
हॅलो फ्रेंड्स, मी दीपाली म्हात्रे. lokmat filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी कोणत्या सेटवर आली आहे ते बघायचं असेल तर माझ्यासोबत आर्टिस्ट कोण आहेत ते पहा. संग्राम आणि अनिशा आहेत आणि त्यांच्या सेटवर नाही होत आज आपण. कोणाच्या सेटवर आहोत संग्राम?
आज आम्ही आलो आहे जाऊ नको दूर बाबा या सेटवर आलो आहे आणि ते एक लग्न चालू आहे. सो आम्हाला इन्व्हाइट केलं आहे आणि आम्ही खूप एक्साईट आहोत की खूप टाईमनंतर आमच्या सेटवर एक 2-3 लग्न झालेली आहेत. खूप टाईम झाला आहे आणि त्यानंतर अशी मज्जा बघायला आम्ही इथे आलो आहे.
अनिशा, कशी आहे सगळ्यात आधी? आणि जे काही सध्या मालिकेचा ट्रॅक सुरू आहे खूप सांभाळून राहावं लागतंय ना?
खूपच मी मस्त आहे. आणि आता सध्या प्रेग्नंट असल्याचं ट्रॅक चालू असल्यामुळे जरा खूपच सांभाळून चालणं, सगळं उठबस तसं करायचं वगैरे तसं चालू आहे.
पण संग्राम खूप काळजी घेत असेल, कारण संग्रामला सवय आहे ना आता ती, म्हणजे सवय होती, आता बाबा झालायस त्याच्यामुळे कसं हँडल करायला पाहिजे ते बरोबर तुला सीन पटकन येत असतील.
हो.
हो हो हो. म्हणजे मी एक लाईन वाचल्यानंतरच मला कळतं की अच्छा पुढे हे असं असं असेल. हो, तुला कसं माहिती आहे? मी म्हटलं एकदा माझे हे प्रोसेसमधून गेलो आहे मी.
म्हणजे हां, खूपदा असं होतं की म्हणजे आम्ही मोस्टली आता प्रेग्नंट असल्यावरती एखाद्या बाईला वगैरे विचारायला जातो, पण मोस्टली असं की संग्रामकडनं कळतं, असा बाजूलाच असतो. नाही नाही, हे असं मला खुशबूमुळे माहिती आहे वगैरे सगळं होतं. त्याच्यामुळे असं खूप काही फोनाफोनी होत नाहीत, कोणाला ताईला विचारा हे करा वगैरे होत नाही. तो हे सांगतो असं बस असं कर, होतं सगळं.
पण आज ज्या सेटवर आपण आलोय तिथे खरं तर ज्या मेन ट्रॅकची वाट बघत होते सगळे प्रेक्षक तो ट्रॅक आहे आणि तुम्ही इथे आलात, तर तुम्ही काय इथे येऊन म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी आलात का ट्रॅक वळवण्यासाठी आलात, नेमकं काय करण्यासाठी आलात?
शुभेच्छा तर द्यायला आलोच आहोत आम्ही आणि आमच्या इथे येण्यामुळे म्हणजे मी, समीर महाले, अनिश आपलं ओवी आणि अशोक वाडकर हे तिघे इथे आल्यामुळे ट्रॅक बदलेल की नाही हे तर तुम्हाला टेलिकास्ट बघितल्यानंतरच कळेल, पण काहीतरी गंमत आहे हे मला माहीत आहे, पण ती गंमत तुम्हाला नंतरच बघायला मिळेल. आत्ता पेपर फोडला तर मजा नाही येणार.
अनिशा, तू काय सांगशील?
तेच, आम्ही शुभेच्छा द्यायला तर नक्कीच आलोत आणि बाकी जो ट्रॅक बदलेल नाही बदलेल हे ऑब्व्हियसली मी पण नाही सांगू शकत. <laughs> ते तुम्हाला टेलिकास्ट झाल्यावरच बघायला लागेल.
संग्राम, जसं आत्ता आपण म्हणालो तसं की तू आबा झालायस, सो घरी खूप सारी रिस्पॉन्सिबिलिटी खुशबूवर पडते, तू इथे सेटवर आहेस, सो कसं सगळं मॅनेज होतंय? आणि माई आत्ता ऐकलं भरपूर काय काय, आत्तापासूनच बाळ भरपूर कमवायला लागणार आहे तुझं.
हो, ती दिवसभर राघवसोबत असते आणि खूप मजा चालू असते. मी ती मज्जा मिस करत असतो, पण पॅकअप झाल्यानंतर एक आपलं असतं की आता दमलो आहे मी दिवसभर काम करून हे ते, पण पॅकअप म्हटल्या क्षणी माझ्यात पुन्हा एकदा एनर्जी येते फुल जोशात आणि मी फुल जोशात घरी जातो आणि त्याच्याबरोबर खूप खेळतो आणि तोही मला साथ देतो आणि रात्रभर तोही माझ्यासोबत जागा असतो. <laughs>
अनिशा, जसं
त्याच्यासोबत तू.
हां,
<laughs> त्याच्यासोबत तू.
आम्ही संग्रामला ह्याच्या आधी खूप वेळा इंटरव्ह्यू घेतलेत आणि तो नेहमी सेटवर असले की एक वेगळी एनर्जी असते. प्लस तो नुसता असा थांबत नाही, तो खूप मस्ती करतो. त्याच्यामुळे सेटवर त्याचे काही किस्से तुला माहिती आहेत किंवा तू त्याचे काही किस्से उलगडशील का?
मला आधी हसून घेऊ दे. नाही, खूप खूप एनर्जेटिक आहे संग्राम. आणि म्हणजे असं पण आम्ही म्हणतो की जरा थोडं दमलोय, जरा डोळे मिटूया, पण नाही मिळत डोळे मिटायला, कारण संग्राम येतो, कानामध्ये आवाज करतो वगैरे सगळं होतं आणि आम्हाला पण ती एनर्जी मिळते आणि आम्ही पुन्हा ती एनर्जी घेऊन कामाला सुरुवात करतो. सो किस्से तर खूप आहेत, रोजच होतात काही ना काही, की कुठे केस ओढ, मग स्क्रिप्ट वाचताना काहीतरी बोल किंवा मुद्दामून डिस्टर्ब कर किंवा डिरेक्टर सरांना डिस्टर्ब कर किंवा उगाच त्यांना काहीतरी घाबरव, अरे हे तसं झालं, मग तेच हो का करून असे उठतात वगैरे, ते सगळं होतं. त्याच्यामुळे संग्राम म्हणजे मजा करतो आम्ही खूप.
बरं, आता मी तुम्हाला दोघांना काही प्रश्न विचारणार आहे, ते तुमच्या दोघांपैकी कोण आहे ते मला तुम्ही सांगायचं आहे. सगळ्यात जास्त सेटवर झोपाळू आळशी व्यक्ती कोण आहे तुमच्या दोघांमध्ये?
म्हणजे मी आळशी असं नाही, पण असतं ना एक आपण जेवल्यानंतर थोडं झोपूया.
संग्रामच आहे.
हां, मला कुठेही झोप लागू शकते.
हा, झोप लागू शकते त्याला.
म्हणजे यांचा सीन चालू असतो की इथे भांडतायत हे, खूप वाच काच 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 काहीतरी भांडणाचा सीन चालू आहे, खूप मोठमोठ्याने ओरडतायत वगैरे वगैरे.
म्हणजे
आणि बाजूला एक बेड आहे जो फील्डमध्ये नाही, अगदीच 2 पावलांवरती. मी तिथे धाराडूर असतो.
हो, म्हणजे आम्ही इथे कॅमेरा असा इथे आणि त्याच्या पाठी संग्राम असा आडवा मला दिसतो. सो आमच्यासाठी चॅलेंज असतं आणि त्याच्यासाठी पण की आम्ही सीन करत असताना तो झोपतोय वगैरे होतं सगळं. तो पण एक त्रास देत असतो तो तसा.
सेटवर कामापेक्षा जास्त टाइमपास करायला कोणाला मजा येते? ऑफकोर्स मला तर
सगळ्यांना, <laughs> कारण आम्हा सगळ्यांची टीम इतकी छान जमली, इतकं छान बॉन्डिंग झालंय ना की कॉम्बिनेशन सीन म्हटल्यावर ती आम्ही सीनसाठी येतच नाही, आम्ही मज्जाच करतो. म्हणजे प्रोडक्शनवाले आम्हाला येतात, अरे थांबा सीन शूट होतोय, <laughs> आम्हाला थांबवतात लिटरली की अरे थांबा तुमचा खूप आवाज होतोय. म्हणजे लिटरली बाबांसोबत आम्ही इतके मोठमोठ्याने गाणी, मजा वगैरे, आणि हल्ली तर म्हणजे पत्ते वगैरे आणून खेळणं ते पण सुरू झालंय. सो खूप मजा करतो आम्ही.
आणि जसं मी म्हणजे मला असं वाटत होतं की संग्राम पण आहे प्लस अविनाश सर आहेत, म्हणजे त्यांची एक चांगली जोडी जमली असेल, कारण ते देखील सेटवर असेच एनर्जेटिक असतात.
खूप खूप हो.
हो, खूपच. म्हणजे मी आवेदादांसोबत ह्याच्या आधी काम नाही केलं, पण आमची ओळख चांगलीच होती. आम्ही भेटायचो कुठल्या ना कुठल्या सेटवर वगैरे. पण आता काम करण्याचा योग आला आणि पहिला सीनच करताना असं नाही वाटलं की आम्ही पहिल्यांदा सीन करतोय किंवा ही आमची पहिलीच ओळख आहे वगैरे, असं काहीच नाही झालं. असं वाटलं की खूप वर्षांपासून आम्ही काम एकत्र करतोय आणि त्यातलंच हे एक पण काम आहे आणि फुल धमाल म्हणजे मस्ती म्हणजे ओहो हो हो. म्हणजे डायरेक्टरने रोल म्हणेपर्यंत आमची मस्ती चालू असते आणि रोल म्हटल्यानंतर आम्ही कॅरेक्टरमध्ये येतो. हां, रेडी.
खूप धमाल आहे सेटवर अर्थात. सुट्ट्या जास्त कोणाला मिळतात सेटवर?
असं काही नाहीये, जसं आता ट्रॅक येतात त्याप्रमाणे असतं, पण मोस्टली आम्ही सोडून बाकीच्यांना जास्त मिळतात सुट्ट्या.
हां, जास्त मिळतात.
मेन कॅरेक्टरचा थोडासा मायनस पॉईंट. <laughs> बरं, चिडचिड कोण जास्त करतं सेटवर? होते कोणाची अशी चिडचिड?
डिरेक्टर <laughs> ते
हे संग्राम म्हणतोय, मी नाही.
नाही, पण ते डिरेक्टरची चिडचिड म्हणजे तशी चिडचिड एक असते ना जनरल, अरे लवकर करा यार सीन, हे करायचं आहे, किंवा ते मोस्टली आमच्यावर चिडतात किंवा माझ्यावर जास्त करून, संग्राम बस मला सीन करू दे.
हां. हां. म्हणजे कारणाशिवाय नाही होत. हां. हां, म्हणजे अगेन तेच, हा त्रास देत असतो म्हणून बस, बाकी काही नाही.
ओके ओके.
बाकी कारणाशिवाय त्यांची चिडचिड नसते.
बाकी असं आमच्या सेटवर कोणच चिडचिड नाही.
हां, कोणच नाही.
5 मिनिटात येतोय असं सांगून लेट कोण येतं सेटवर?
काही संग्राम कुछ भी. नाही असं.
मला हा प्रश्नच नाही आहे, कारण का मी सेटवरच असतो, मी रूममध्ये जातच नाही आहे.
हो हो,
सो 5 मिनटं काय 10 मिनटं मी तिथेच आहे. म्हणजे माझा सीन असला तरी मी तिकडेच असतो. तसं आमच्या सेटवर असं कोण लेट नाही आहे, नाहीच आहे.
असं कोण नाहीये इतकं की
जर समजा सेटवर अशी कोणाची दादागिरी असेल तर कोणाची दादागिरी जास्त चालते, म्हणजे तो म्हणेल ती पूर्व दिशा, असं कोणाचं असतं?
Again director.
director Director.
<laughs>
डिरेक्टर हा जेव्हा इंटरव्ह्यू बघतील तेव्हा ते सगळा वचपा काढतील आता. <laughs> सो येस, खूप मजा आली. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं आहे का? लवकरच आम्ही तुमच्या सेटवर देखील भेट देऊ, सो तेव्हा अशा भरपूर गप्पा उलगडूच आणखीन. पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांसाठी तुम्हाला काय सांगायचं आहे?
kanyadan ही मालिका तुम्ही सोमवार ते शनिवार सन मराठीवर रात्री 8:30 वाजता बघू शकता आणि प्लीज बघा, कारण का दर आठवड्याला कन्यादानमध्ये मी आता करतोय सिरियल म्हणून बोलत नाही आहे, पण मला हे कॅरेक्टर करायला खूप मजा येते, कारण हा काय म्हणतात त्याला, हिरोही नाही आहे, विलनही नाही आहे, मधला एक ट्रॅक आहे त्याचा आणि एक टिपिकल नवराही म्हणता येणार नाही आणि टिपिकल मित्रही म्हणता येणार नाही, ते मधली एक रेष आहे, त्याच्यावरती तो चालतो आणि खूप मजा येते मला करायला. आणि प्लीज बघा, कारण का दर आठवड्याला आमच्याकडे एक नवीन ट्विस्ट असतो.
हो. हो, सेम. कारण असं नाही की फक्त आमचीच, बाकी म्हणजे जेवढे केवढे कॅरेक्टर्स आहेत त्या सगळ्यांचं काही ना काहीतरी ट्विस्ट आहे प्रत्येकामध्ये. म्हणजे आता मी आधी खूप हक्क गाजवणारी, बहिणींना ओरडणारी होती, जी लग्नानंतर एकदम अपोजिट झाली. पण आता त्याच्यातही सावरून ती आता परत स्टँड घ्यायला लागते. तर असे खूप ट्विस्ट आहेत. इवन सासूबाईंचं जे करतायत उमाताई, त्यांचंसुद्धा खूप छान ट्विस्ट आहेत. मध्येच नरम होतात, मध्येच एकदम त्यांचं हे दाखवतात. तर ते खूप ट्विस्ट आहेत प्रत्येकाच्याच कॅरेक्टरचे, त्याच्यामुळे करायला खूप मजा येते. आणि ही पहिली मालिका असेल ज्याच्यात इतके कॅरेक्टर्स आहेत आणि इतके वेगवेगळे ट्रॅक आहेत आणि एका वेळेला 2-2, 3-3 जणांचे ट्रॅक सुरू असतात आणि ते बघताना कुठेच कन्फ्युजन होत नाही.
हो,
प्रत्येकाची स्टोरी कळत राहते. सो प्रेक्षकांना हेच सांगेन की तुम्हाला जर तुम्ही रोज बघाल तरच तुम्हाला कळेल, असं मधूनच एपिसोड बघाल तर नाही कळणार. सो येस, नक्की बघा kanyadan रोज रात्री 8:30 वाजता सन मराठीवर.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
thank you so much, thank you.
Thank you, thank you so much.